नमस्कार मित्रांनो, बदलत्या वातावरणात सगळ्यांनाच सर्दी, खोकला, ताप, इन्फेक्शन होणं कॉमन आहे. यामुळे आपल्या शरीरात थोडी कमजोरी येऊ लागते आणि कशातही मन लागत नाही. त्यामुळे वातावरण बदलामुळे होणाऱ्या समस्याबाबत आपण काळजी घेतली पाहिजे. तुम्ही तुमच्या किचनमधील एका पदार्थाचे सेवन करून या समस्या दूर ठेवू शकता. हा पदार्थ म्हणजे ओवा. रोज रात्री झोपण्याआधी ओवा खाण्याचे फायदे ऐकाल तर रोज ओवा खाल. चला जाणून घेऊया याचे फायदे. ओवा हा तसा प्रत्येक घरात असतो. लोक वेगवेगळ्या प्रकारे त्याचे सेवन करतात. कोणी पदार्थाला टेस्ट आणण्यासाठी तर कोणी जेवण झाल्यावर मुखवास म्हणून. ओवा उष्ण असतो, त्यामुळे बदलत्या वातावरणामुळे त्याचं सेवन केलं तर सर्दी, खोकला लगेच दूर होऊ शकतो. चला मित्रांनो, जाणून घेऊया ओवा खाण्याची पद्धत. ओव्याचं सेवन तुम्ही वेगवेगळ्या पदार्थात मिक्स करून करू शकता. तसेच काही हेल्थ एक्सपर्ट ओव्याचा चहा पिण्याचा सल्ला देतात. हा चहा तयार करण्यासाठी एक ग्लास पाण्यात एक चमचा ओवा टाकून उकळून घ्या. नंतर हे पाणी गाळून घ्या आणि त्यात मध व लिंबाचा रस टाकून सेवन करा. त्याने शरीराला उष्णता मिळेल आणि वातावरण बदलामुळे होणाऱ्या समस्या दूर होतील. तसेच रात्रभर एक चमचा ओवा एक ग्लास पाण्यात टाकून ठेवा. सकाळी हे पाणी सेवन करा आणि ओवा चावून खा. ओवा खाण्याच्या काही फायदे. ओव्यामध्ये फायबर, व्हिटॅमिन ए आणि इतरही अनेक पोषक तत्व असतात जे हृदय निरोगी ठेवण्यास मदत करतात. यावर झालेल्या शोधातून समोर आले की यात अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात, जे शरीरातील कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतात. बदलत्या वातावरणात सर्दी, खोकला, ताप होणं कॉमन आहे. अशात ओव्यापासून तयार केलेला चहा घेतला तर या समस्या लगेच दूर होतील, कारण याने शरीराला जमा झालेला कफ बाहेर येतो. ओव्याचा वापर नेहमीच पोटदुखी आणि बद्धकोष्ठतेची समस्या दूर करण्यासाठी केला जातो. जर तुम्हालाही पोट साफ होत नसल्यास समस्या असेल तर ओव्याचे सेवन नक्की करा. वजन कमी करण्यासही मदत करते. ओव्यामध्ये थायमोल नावाचं तत्व असतं, जे तुमचे मेटाबॉलिझम बूस्ट करत असतं. जेव्हा तुमचं मेटाबॉलिझम बूस्ट होतं तेव्हा नवीन फॅट तयार होत नाही आणि जुनं फॅट सहजपणे बर्न होते. त्यामुळे ओव्याच्या सेवनाने तुम्हाला वजन कमी करण्यास मदत मिळते. व्हायरल इन्फेक्शनपासून बचाव होतो. ओवा खाल्ल्याने बदलत्या वातावरणात अनेक प्रकारच्या संक्रमणापासून बचाव केला जाऊ शकतो. इन्फेक्शनपासून त्याने बचाव केला जातो. त्यामुळे ओव्याचे नियमितपणे सेवन करण्याचा सल्ला दिला जातो. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.